नमस्कार मित्रांनो, माझ्या नाणी नोटा संग्रहामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण एक परदेशी चलन पाहणार आहोत. तो देश आहे सौदी अरेबिया आणि चलन आहे रियाल. पाहूया माझ्या संग्रहातील वन रियाल हे नाणे. एका बाजूला मध्यभागी राजा सलमान बिन अब्दुल अजीज यांची प्रतिमा आहे. ती प्रतिमा आतील कॉपर निकेलच्या गोलाकार भागात आहे. बाजूने पितळी रिंग आहे, त्यावर राष्ट्रीय चिन्ह असलेल्या फुलांची डिझाईन आहे. पाहूया मागची बाजू. मध्यभागी कॉपर निकेलच्या आतील गोलाकार भागात एक हा अंक आहे, त्याखाली वन रियाल लिहिले आहे आणि त्याखाली छोट्या अक्षरात किंगडम ऑफ सौदी अरेबिया असे लिहिले आहे, म्हणजे सौदी अरेबियाचे राज्य. बाजूला पितळी रिंग आहे. वरच्या भागामध्ये चौदाशे अडतीस हे हिजरी सन आहे, जे खालच्या भागात दोन हजार सोळा लिहिले आहे त्याच्याशी अनुरूप आहे. जे नाणे चलनात आलं ते सन आहे. बाजूने फुलांची डिझाईन आहे. नाण्याचा आकार गोलाकार आहे. वजन पाच पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम आहे. जाडी एक पॉईंट आठ मिमी आहे. व्यास तेवीस मिमी आहे आणि धातू पितळी रिंग व कॉपर निकेल आहे. एक रियाल म्हणजे भारताचे बावीस रुपये ऐंशी पैसे होतात.